आषाढी एकादशीनिमित्त कल्याणच्या प्रसिद्ध बिर्ला विठ्ठल मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. सकाळपासूनच भाविकांनी इथं दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. आषाढी निमित्त मंदिरात दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. अनेक जण विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत दिंड्या घेऊन मंदिरात दर्शनासाठी येत आहेत. दुसरीकडे कल्याणच्या बिर्ला शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज भव्य दिंडी काढली. कल्याणच्या बिर्ला कॉलेजपासून शहाडच्या बिर्ला मंदिरपर्यंत ही दिंडी काढण्यात आली. या दिंडीत विविध शाळांचे जवळपास 5000 विद्यार्थी सहभागी झाले होते. तर पालखी, घोडे, बैलगाडा यांचाही दिंडीत समावेश होता. महापौर राजेंद्र देवळेकर यांनी यावेळी उपस्थित राहून दिंडीची सुरुवात केली. सेंचुरी रोयान कंपनीच्या वतीनं या दिंडीचं नियोजन करण्यात आलं होतं.
Hello hello hello.